ब्रह्मरथ नावाचा एक ब्राह्मण होता. तो मोठा तपस्वी म्हणून प्रसिद्ध होता. त्याला देवरात या नावाने पण लोक ओळखत. त्याला आणखी एक नाव पडले होते वाजसनी. तो अन्नदान करण्यात मोठा प्रसिद्ध होता. असा एकही दिवस गेला नाही की त्याच्या घरी कोणी जेवला नाही. दर दिवशी त्याच्या घरी कोणी ना कोणी अतिथी जेवायला असे. कोणत्याही कारणास्तव त्यांच्या गावात आलेला माणूस भोजनासाठी त्यांच्या घरी येई. ब्रह्मरथ पण मोठ्या भक्तिभावाने अतिथीचे स्वागत करीत असे. कारण त्यांच्या मते अतिथी म्हणजे प्रत्यक्ष देव. त्यांची सेवा करणे म्हणजे देवांची सेवा करणे. अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे हे त्याला चांगलेच माहीत होते. म्हणून तर तो रोज अन्नदान करी. म्हणून त्याला टोपण नाव पडले होते वाजसनी. वाजसनी म्हणजे अन्नदाता. ब्रह्मरथ ब्राह्मणाला देवाने भरभरून दिले होते. त्याला काही कमी नव्हते. कमी होते ते संतान. लग्न होऊन अनेक वर्ष झाली पण त्याला अजून संतान नव्हते. त्यामुळे इतके वैभव असूनही त्यांची पत्नी सुनंदा दुःखी असे. पत्नीधर्म म्हणून ती पतीच्या सर्व कामात मनापासून साथ देई. पण तिला पुत्र नसल्याचे दुःख मनातल्या मनात पोखरून काढी. आपल्या पतीची कीर्ती सर्वत्र पसरली आहे, वैभव आहे, काही कमतरता नाही. पण या सर्वांबरोबर पोटी एक पुत्र असता तर बरे झाले असते असे तिला वाटे. त्यामुळे ती दुःखी असे. ती अशीच एकदा सचिंत मुद्रेने बसली होती. तेवढ्यात तेथे ब्रह्मरथ आले. पत्नीला अशी दुःखी मुद्रेने बसलेली बघितले की त्यांनाही दुःख होई. आपल्याला पुत्र नाही याची खंत वाटे. त्याने हलवून सुनंदाला तंद्रीतून बाहेर काढले. विचारले, देवी, तू अशी दुःखी कष्टी होऊन का बसली आहेस? महाराज, माझ्या दुःखाचे कारण तुम्हाला माहीत आहे. अगं, पण म्हणून काय फक्त दुःखच करीत बसायचे? देवाने सर्व दिले आहे, पण पोटी पुत्र नाही दिला. वांझोटी म्हणतात लोक मला, त्याचे दुःख वाटते. देवी, तू कष्टी होऊ नकोस. लोक काय म्हणतात त्याकडे लक्ष देऊ नकोस. देव कृपाळू आहे. आपण इतकी देवभक्ती करतो आहोत, त्याला कधीतरी आपली दया येईल. तोपर्यंत महाराज मी हे दुःख कसे सहन करू? अतिशय दुःखी स्वरात ती म्हणाली. तिचे दुःख ब्रह्मरथच्या काळजाला भिडले. आता काहीतरी केले पाहिजे. सुनंदाला या दुःखातून बाहेर काढले पाहिजे. काय करावे बरे? कोणता उपाय करावा? कोणत्या देवाची आराधना करावी? तो अशा विचारात आहे तेवढ्यात डोंगराआडून सूर्य उगवला. त्याची कोवळी किरणे अंगणात पसरली. सगळा परिसर उजळून निघाला. ब्रह्मरथाच्या मनात एकाकी विचार आला.